सांगलीत शासनाच्या विविध शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या 10 दिवसाच्या कार्यक्रमाचा समारोप आज संजय नगर येथे महापालिकेकडून करण्यात आलाय. मनपा आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत संजय नगर येथे विकसित भारत संकल्प यात्रेचा समारोप करण्यात आलाय. या 10 दिवसांच्या संकल्प यात्रेचा हजारो नागरिकांनी लाभ घेतलाय. आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त राहुल रोकडे, स्मृती पाटील, पंडित पाटील, वैभव साबळे यांच्या टीमने ही यात्रा यशस्वी केली. 10 जानेवारी 2024 रोजी सांगलीतील मारुती चौकातून शासनाच्या विकसित भारत संकल्प रथाच्या माध्यमातून संकल्प यात्रेला पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली होती. यानंतर दररोज 2 प्रभागात अशा एकूण 20 ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रा संपन्न झाली. शुक्रवारी 19 जानेवारी 2024 रोजी विकसित भारत संकल्प यात्रेचा महापालिका क्षेत्रातील यात्रेचा समारोप संजय नगर आरोग्य केंद्रामध्ये झाला. या ठिकाणी उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत 20व्या संकल्प यात्रा रथाचे स्वागत करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या रुपाली अडसुळे, प्रणाली जगताप, माजी नगरसेवक विशाल सर्जे, पंचायत राज विभागाचे श्रीकांत शिंदे, स्नेहजा जगताप, स्मिता भाटकर, ललिता कांबळे, गायत्री डोरले, रोहिणी मंगल यांच्यासहित सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सचिन सागावकर, महापालिकेचे ब्रँड अँबॅसिडर दीपक चव्हाण, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी काशीद साहेब, रवींद्र वादवने, स्वच्छता निरीक्षक गणेश माळी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली पाटील यांच्यासहित मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संकल्प रथाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच कॅलेंडरचे प्रकाशनही करण्यात आले. यानंतर मान्यवरांनी विविध शासकीय योजनांच्या स्टॉलला भेटी देत नागरिकांशी संवादही साधलाय. या संकल्प यात्रेच्या समारोप प्रसंगी उपायुक्त स्मृती पाटील यांनी सर्व स्टॉलधारक एजन्सी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, आशा वर्कर, वैद्यकीय स्टाफ तसेच महापालिकेचे कर्मचारी, आरोग्य कर्मचारी यांचे विशेष आभार मानले. तसेच आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका क्षेत्रात गेल्या 10 दिवसात 20 ठिकाणी संकल्प यात्रेच्या निमित्ताने आयोजित विविध शासकीय योजनांच्या स्टॉलच्या प्रदर्शनांना नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचं त्यांनी सांगितलंय. या 10 दिवसाच्या संकल्प यात्रेच्या निमित्ताने मोठ्या संख्येने आयुष्मान कार्ड, आभा कार्ड नागरिकांनी काढले आहेत, तर 15,000च्या आसपास नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतल्याचे उपायुक्त स्मृती पाटील यांनी सांगितले. यासाठी आपले सहकारी राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील यांचं सर्वांचं सहकार्य लाभल्याचे स्मृती पाटील यांनी सांगितले. या संकल्प यात्रा सांगता कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त सहदेव कवडे यांनी तर आभार सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर यांनी मानले. संजय नगर येथील संकल्प यात्रेस भाजपा नेते दीपक माने यांनी भेट देत माहिती घेतली.
मी हेच सांगू इच्छिते की प्रधानमंत्री आवास योजना आणि प्रधानमंत्री स्वनिधी PM Svanidhi ह्या दोन योजनेचा त्यांनी खास करून उल्लेख केला की ह्या त्यांच्या स्वप्नातल्या म्हणजे एक त्यांचा एक जो संकल्प आहे भारतासाठी त्यातल्या ह्या दोन योजना. आणि आवास योजना म्हणजे गोरगरिबांना स्वतःचं हक्काचं चांगलं घर आणि दुसरं म्हणजे स्वनिधी. स्वनिधी म्हणजे स्वतःचं काहीतरी भांडवल उभं करणं की जे लोकांकडे काहीच नाही आहे तारण ठेवायला आणि तारण नसल्यामुळं बँका काही देत नाहीत, सावकारांकडून पिळवणूक होत्या आणि अशा परिस्थितीत 500 रुपये सुद्धा अवघड असतं देणं. अशा परिस्थितीत फक्त फॉर्म भरला की जवळजवळ 10,000 रुपये आणि ते फेडल्यावर 20,000 रुपये, ते फेडल्यानंतर अजून 30,000 आणि 50,000 असं स्लॅबने या लोकांसाठी पैसा उपलब्ध करून एक आर्थिक दृष्ट्या विकास करण्यासाठी सर्वसाधारण व्यक्तीचा किंवा एक काय म्हणतात त्याला फेरीवाले असतील, विक्रेते असतील, अशासाठी ही योजना आहे. आणि यामध्ये सांगली महानगरपालिकेने तर चांगलंच काम केलेलं आहे. PM प्रधानमंत्री आवास योजनेचा सुद्धा आमच्या परीने आम्ही पूर्ण प्रयत्न करत असतो की प्रत्येकाला तो लाभ मिळावा आणि लवकर मिळावा किंवा त्यांचं जे शासनाकडूनचा जो काही निधी असेल तो त्यांच्या खात्यात लवकर जमा व्हावा यासाठीही प्रयत्न करतो. याच पद्धतीनं आमचे आयुष्यमान भारत कार्ड आहे, आधार कार्ड आहे, अशा वेगवेगळ्या योजना, तपासण्या आहेत. हे सगळंच काम महापालिकेच्या माध्यमातून ऑफिसमध्ये चालतं, पण ते आज आम्ही सगळ्यांच्या घराघरात दारात आज आणून उभं केलं. विकसनशील संकल्प ही जी यात्रेचं काम आहे हे माननीय आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाच्या आणि शासनाच्या सूचनेनुसार हे सुरू केलेलं आहे. यामध्ये आमचे सगळेच उपायुक्त असतील, राहुल रोकडे साहेब असतील, वैभव साबळे असतील, पंडित पाटील, सगळेच विभाग प्रमुख, खास करून सगळे सहाय्यक आयुक्त आमचे.
स्मिता विश्वनाथ भाटकर, मी पंचायत राज व ग्रामविकास विभाग पश्चिम मंडल सहसंयोजिका. गेले 8 ते 10 दिवस हा विकसित संकल्प रथयात्रा जी सुरू आहे त्याचा आज समारोप दिन आहे. तर महापालिकेतील सर्वच महापालिकेच्या सर्व टीमचे मी या ठिकाणी आभार मानते. त्यांनी खूप छान असा हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथं दिलेले आहेत. आधार कार्ड असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, आवास योजना असेल, तर या सगळ्यांचाच लाभ या ठिकाणी नागरिकांना मिळालेला आहे आणि आपले लाभार्थी यामुळे वाढलेले आहेत. तर मी मोदी सरकारांचे धन्यवाद मानते. धन्यवाद करते. जय श्रीराम.